सहकार चळवळीचा पगार मिळवण्यासाठी रवींद्र काळे तसेच त्यांचे सहकारी पायी मुंबईकडे रवाना. आज दिनांक 10 ऑगस्ट सकाळी 8 वाजता गेल्या 120 महिन्यांपासून सहकारधारकांचे पगार मिळत नसल्याने आज शहरातील क्रांती चौक येथून रवींद्र काळे व त्यांचे सहकारी हे मुंबईसाठी पायी निघाले आहे. अमित शहा सहकारातून वेगवेगळ्या उपाययोजना राबवतात, इकडे आमचे पगार नाही, आमचे लेकरं उपाशी मरायला लागले आहे. आमचा पगार त्वरित मिळवण्यास यावा म्हणून थेट मुंबईला आम्ही जात आहोत. एक तर मुख्यमंत्री इथून पगार घेऊन येऊ, नाही तर आमचे मृत शरीर वापस येईल, असा थेट इशाराच आंदोलनकर्त्यांनी मुख्यमंत्री व प्रशासनाला देण्यात आला आहे. काय आहे भावना रवींद्र काळे पाटील यांच्या? काय मागणी? तुम्ही थेट मुंबईसाठी पै पै निघालात आणि नेमका काय मागणी काय?
सगळ्यात महत्त्वपूर्ण गोष्ट अशी आहे की या महाराष्ट्रामध्ये सहकार चळवळ उभा राहत असताना यशवंतराव चव्हाण साहेबांनी एवढे मोठे प्रयत्न केले त्या काळामध्ये आणि त्यांच्या इथं उपोषण करूनही आमच्या पगाराचा विषय जर सुटत नसेल तर काय करावं? मग आता शेवटी देवेंद्रजीच्या दारामध्ये आम्हाला जायचं आहे, आमच्या मागण्या मांडायच्या आहे आणि आम्हाला एकच म्हणायचं की आमचा पगार कोण करणार? कारण आज महत्त्वाकांक्षी प्रकल्प अमित शहा साहेब वापरताय, राज्यामध्ये आम्हाला काम करायला लावताय, 151 प्रकारचे वेगवेगळे व्यवसाय आम्हाला करायला लावताय, परंतु आमच्या पोटालाच खायला नाही आहे, आमचे लेकरं बाळं उपाशी आहे, मग नेमकं करायचं काय? मग आमचा विषय एकच आहे की आमचे जे थकीत पगार आहे, हो कमीत कमी 120 महिन्यापेक्षा जास्त पगार थकीत आहे आमचे. मग ते पगार करणार कोण? निधी येणार कुठून? संस्था तोट्यात आहे, आमच्या कॅडर निधी नाही आहे, मग पगार करणार कोण? मग तो पगार करावा यासाठी आता आम्ही पायी निघालेलो आहे आणि सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्या दारात जाऊन आम्ही आमच्या व्यथा मांडणार आहोत.
बरं, तुम्ही किती जण आहात, किती जणांचा प्रश्न आहे?
आता महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 2,500 ते 3,000 लोकांचा प्रश्न आहे. एकूण 8,000 लोक आमचे आहेत. 2,500 ते 3,000 लोकांचे पगार व्यवस्थित नाही आहे आणि आता हळूहळू सगळे लोक आमच्या सगळं जॉईन होणार आहेत. आणि तुम्हाला सांगतो, आता पहिला मुक्काम आमचा लासूरला असणार आहे, नंतर मग वैजापूर, असं करत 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 आम्ही मुंबईपर्यंत जाणार आहोत. अनेक लोक जॉईन होणार आहेत. आणि एकच सांगतो, जर आमचा विषय मिटला नाही तर आपल्याला एकच सांगतो की आता तिथून आम्ही परत येणार नाही, आमचं शरीर परत येईल, फक्त आमच्यामध्ये जीव असणार नाही. कारण शेवटी आता आत्महत्या केल्याशिवाय आम्हाला पर्याय उरलेला नाही.
किती दिवसाचा प्रवास आहे हा तुमचा? एकूण किती दिवसाचा प्रवास?
किमान किमान 10 ते 12 दिवसाचा प्रवास असणार आहे. रोजचे 30 ते 35 किलोमीटर आम्ही चालणार आणि मुंबईला सन्माननीय मुख्यमंत्र्यांसमोर जाऊन आम्ही आमच्या व्यथा मांडणार.
पण तुम्ही आता म्हणजे तुम्ही आता वापस येणारच नाही म्हणता, म्हणजे मुख्यमंत्र्यांना तुम्ही तुमचा पगार नाही तर मग तुमचं शरीर स्लिप येणार.
100%. आता मुख्यमंत्र्यांनी निर्णय घ्यावा. सन्माननीय मुख्यमंत्र्यांची मागच्या आठवड्यात आम्ही भेट घेतली, भेट घेऊन त्यांना मी पत्र दिलं स्वतः. मी त्यांना बोललो मुख्यमंत्री महोदयांना की साहेब, हा विषय खूप गंभीर आहे. मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की बाबा आम्ही याच्यामध्ये प्रयत्न करताय, पण काय करताय? तुमचे नेते अमित शहा आणि अमित शहा साहेबांचा सगळा प्रकल्प आम्ही इथं राबवतोय.
मग आमचे किमान पगार करावे एवढी आमची अपेक्षा आहे आणि ते करावे.
काय नाव?
रवींद्र काळे पाटील.